आजोबांच्या संपत्तीवर नातू किंवा नातीला हक्क सांगता येतो का, या प्रश्नाची सध्या चर्चा आहे. कारण न्यायालयाचा एक निकाल. संयुक्त कुटुंबात कौटुंबिक संपत्तीचा वाद अनेकदा समोर आलाय, पण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं संपत्तीच्या एका वादावर महत्त्वाचा निकाल दिलाय. आजोबांच्या संपत्तीवर दावा सांगणाऱ्या नातीची याचिका न्यायालयानं फेटाळून लावली आहे. हे प्रकरण आलं होतं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडे. 27 ऑक्टोबर 2025 रोजी विश्वंभर विरुद्ध सुनंदा या खटल्यात हा महत्त्वाचा निकाल दिला गेला. या वादाची सुरुवात संयुक्त कुटुंबातल्या संपत्तीच्या वारशावरून झाली. नातीनं आजोबांच्या संपत्ती वाटपात तिचीही भागीदारी असल्याचा दावा केला. आजोबांचं निधन झालंय, त्यांना 4 मुलं आणि 4 मुली होत्या, ज्यातल्या कोर्टात गेलेल्या नातीची आई जिवंत आहे. आईनं तिचा हक्क सोडलेला नव्हता असा युक्तिवाद तिनं कोर्टात केला. हिंदू वारसा कायद्यात 2005च्या सुधारणेनंतर मुलांप्रमाणेच मुलींनाही वडिलांच्या संपत्तीत समान अधिकार दिला गेलाय. त्यामुळं आईच्या वतीनं आम्हालाही त्यात हक्क हवा असा दावा नातीनं कोर्टात केला. या खटल्यात प्रामुख्यानं मुलीची मुलगी आजोबांच्या संयुक्त संपत्तीत दावा करू शकते का असा प्रश्न उभा राहिला. कोर्टानं या नातीनं केलेला दावा फेटाळून लावला. नात आजोबांच्या संपत्तीत वाटा मिळावा यासाठी खटला दाखल करू शकत नाही. 2005च्या अधिनियमानुसार मुलगा आणि मुलगी यांना वडिलांच्या संपत्तीत समान अधिकार देण्यात आलेत, पण मुलींच्या मुलांसाठी कायद्याद्वारे असा कुठलाही अधिकार नाहीये. त्याशिवाय नात आजोबांच्या पुरुष वंशातील वंशज नाहीये, त्यामुळे संयुक्त कौटुंबिक संपत्तीत तिचा कुठलाही जन्मसिद्ध अधिकार राहत नाही असं कोर्टानं हा निकाल देताना स्पष्ट केलंय. या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.